श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ अनघा दत्त महाराज की जय. परम पूज्य सद्गुरु भक्तराज महाराज की जय. परम पूज्य रामानंद महाराज की जय. हरिओम तत्सत. माँ नर्मदा मैया की जय. आदरणीय बंधू भगिनींनो, आज आपल्या सद्गुरू भक्तराज महाराज म्हणजेच आपल्या सर्वांच्या हृदयात असलेल्या आनंदाचा कंद असलेले बाबांचा आज वाढदिवस. आपण सगळे नेहमीच आनंदाने बाबांच्या इच्छेने वाढदिवस साजरा करत असतो. आपल्या सद्गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. सद्गुरू म्हणजे साक्षात भगवंत. जो भक्त भगवंताची मनापासून भक्ती करतो अशा भक्ताची भगवंत पण स्वतः आठवण करीत असतो. आपले बाबा व दादा स्वतः भक्तीचे समूर्त आविष्कार होते. गुरूंवर नितांत प्रेम कसे करावे हे मोठ्या बाबांवरून त्यांनी कित्येक उदाहरणावरून, भजनातून, प्रसंगातून आपल्याला दाखवून दिलेले आहे. भक्ती ही आंतरिक प्रक्रिया कशी आहे, गुरूंवर नितांत परमप्रेम करावे ही भक्तीची मूळ धारणा आहे. भक्ती अनंत विशाल आहे, त्यामुळे दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणे, दुसऱ्यांच्या सुखाने सुखी होणे. गुरूंना फक्त केवळ भक्तांचा भक्तांच्या निर्मळ मनाचीच अपेक्षा असते. बाह्य भक्तीच्या देखाव्यावर परमेश्वर कधीही प्रसन्न होत नाही. परमेश्वराला प्राप्त करून घेण्यासाठी निर्मळ मनाचे सौंदर्य भक्तांच्या अंगी असावे लागते. जेव्हा दुसऱ्यांच्या दुःखाने तुम्ही खरंच खूप दुःखी होतात तेव्हा गुरूंनी तुमच्या हृदयात प्रवेश केलाय असे समजावे. उदाहरण द्यायचे झाले तर एकदा नारदांनी कृष्णाला पूजा करताना पाहिले. त्यांना खूपच आश्चर्य वाटले की स्वतः देव असताना तो कुणाची पूजा करतो आहे. त्यांनी भगवंताला विचारले. त्यावेळी कृष्ण म्हणाले, आमचे श्रेष्ठ भक्त हेच आमचे देव आहेत. केवळ निर्मळ व निरपेक्ष भक्तीमुळे भक्त भगवंताला प्रिय असतो.
सर्व समर्पित होऊन भगवंताला, गुरूंना शरण जाणे म्हणजे शरणागती पत्करणे. आणि गुरूंनी दिलेली शिकवण, आपल्या गुरूंना काय आवडत होतं, ते कसे होते, परिस्थिती नसतानाही सर्व भक्तांच्या अडचणी ते कसे सोडवत असत, त्यां भक्तांच्या सुख दुःखात कसे सहभागी होत असत, त्यांचे विस्मरण न होता त्यांना सदैव आवडणाऱ्या गोष्टी करणे, व्याकुळ होणे, त्यांना जे कार्य आवडत होते ते कार्य सतत सुरू ठेवणे. कारण श्रद्धा आणि भक्ती याचे जीवनातील मोल नाकारता येत नाही. प्रीती आणि भक्ती यात महत् अंतर आहे. प्रीतीत अपेक्षा असते, भक्ती निस्वार्थ असते, निस्पृह असते. भक्तीत अलौकिक परमेश्वराच्या दर्शनाची ओढ लागते. ती ओढ त्याला साऱ्या पाशातून मुक्त करत असते. भक्ती माणसाला हतबल करत नाही, ती माणसाचे अंतर सामर्थ्य वाढवते. असा जो भक्त असतो तेथेच भगवंत व सद्गुरू वास करतात, नांदतात. म्हणूनच परमपूज्य बाबांनी त्यांच्या भजनात म्हटले आहे, भक्तांचा कैवारी नांदे भक्ता घरी, भव भयहारी नाम घेता. आणि असे गुरु असले की आपल्यासारख्या भक्तांच्याही मनात येते, खयालो में तू निगाहो में तू, खयालो में तुम निगाहो में तुम, जहाँ देखो वहाँ तुम ही तो हो, जहाँ देखो वहाँ तुम ही तो हो. अशी जी भक्ती करतात, बीज भाजूनी केली लाही, बीज भाजूनी केली लाही, आम्हा जन्म मरण पुन्हा नाही, आम्हा जन्म मरण पुन्हा नाही. आणि त्यासाठी स्वतःला भाजून घ्यावे लागते. आपल्या जीवनाचा शोध आपणच घ्यायचा असतो. म्हणूनच श्री समर्थ म्हणतात, जाणावे आपणासी आपण, विवेक आणि वैराग्य हेची जाणावे महद भाग्य. ज्याला आपण उन्नत आणि समृद्ध झालेले आयुष्य तो केवळ एक भास आहे. परमशांती आणि चिदानंदाचा नि-, नितांत सुरेख मार्ग अजून खूप लांब आहे.
स्वतःमध्ये परिवर्तन करणे, स्वतःला ओळखणे आणि उन्नत अवस्थेला जाणे हाच मार्ग परमपूज्य बाबांनी, परमपूज्य दादांनी दाखवला आहे. बाबांनी आपल्या भजनातच म्हटले आहे, ओळख तुझसी आहे का पुरी, मागे पुढे हा जीव तजिल्ल्यावरी, संगे कोण येणार का रे, संगे कोण येणार, भरला मायेचा बाजार, भरला मायेचा बाजार. फक्त आणि फक्त गुरूंनी दिलेले नामच आपल्या बरोबर येणार आहे. म्हणून तू स्वतःला ओळख. मनुष्य जन्म का मिळाला आहे? त्या शाश्वत आनंदासाठी, परमानंदासाठी, स्वतःला ओळखण्यासाठी हा जन्म आपल्याला मिळालेला आहे. त्यासाठी सद्गुरूंना शरण जा, शरणागती पत्करा. सद्गुरूंचे ना जे नाम दिलेले आहे त्याचे विस्मरण न होता आपण सतत जप जप करत राहूया. म्हणजे स्वतःला स्वतःला परमशांती, निजानंद रूपा, शिव होम शिव होम शिव होम ही अनुभूती आपल्याला नक्कीच आहे. त्यासाठी परमपूज्य बाबांनी या भजनातच सांगितलेले आहे, मनाला लागो ही आस, श्रीचरणी राहो हा ध्यास, श्रीचरणी राहो हा ध्यास, लागो रे वीट द्वेषाचा, कळो हा भाव आत्म्याचा, मनाला छंद भजनाचा, जडावा लोभ चरणाचा. मनात राग, द्वेष, ईर्ष्या इत्यादींना जागाच नसावी, कारण आत्मा राग, द्वेष आदीपासून मुक्त आहे हे लक्षात आपल्याला यायला हवे. मनाला केवळ भजनाचा छंद म्हणजे नामाचा छंद लागायला पाहिजे. मनाचे प्रेम मनाचे प्रेम गुरुचरणावरच आपले जडले पाहिजे. वासना नष्ट होऊन उच्च नीच किंवा आपपर भाव नष्ट होऊन सर्वांकडे समदृष्टीने पाहता यायला हवे. परमपूज्य बाबांनी मनाचे युद्ध जिंकले होते. काही वेळेला ते एखाद्या भक्ताला खूप रागवायचे, शिव्या द्यायचे, परंतु पुढच्या क्षणी शेजारच्या माणसाकडे पाहून हसायचे. त्यांचा राग पोटात असायचा, पोटात नसायचा. त्यांच्या अंतरंगात नामस्मरणाचा निर्मळ प्रेमाचा झरा संथपणे वाहत असायचा. परमपूज्य बाबा नेहमी मी दिलेले नामच हा तुमचा गुरु आहे असे आपल्याला सांगत. आणि आपले मोठे बाबा अनंत अनंत साई म्हणायचे, नामही है तो सब कुछ है. गुरुसेवेत खंड नको म्हणून परमपूज्य बाबा तीन दिवस लघवीला किंवा शौचाला गेले नव्हते. उदाहरणच द्यायचे झाले तर मोठे बाबा टांग्याने कोठे जायला निघाले आणि दिनकरला म्हणले, चल, बाबांना म्हणाल चल टांग्यात बस, तर गुरूंच्या बाजूला कसे बसायचे असा विचार करून बाबा टांग्यात न बसता ते टांग्याच्या मागे धावत धावत गेले. धावता धावता त्यांच्या पायात काटा गेला, पायातून रक्त वाहू लागले. त्याही परिस्थितीत बाबा धावतच राहिले. तेव्हा त्यांचा पाय नेमका शेणात पडला आणि पुढच्या क्षणी बाबांना कळले की आता पावलात काटाच राहिला नाही. धन्य ते मोठे बाबा आणि धन्य आपले भक्तराज बाबा. गुरूंची छाटी विसरलेले तर नर्मदेत जीव द्यायला निघालेले बाबा. गुरूंसाठी काय करावं आणि काय नाही अशी जीवाची तळमळ असणारे बाबा व दादा. आपल्या आपण आपल्या गुरूंकडून काय घेतले, किती आचरणात आणतो आहे याचे आपण सगळ्या भक्तांनी आत्मपरीक्षण करण्याची खूप गरज वाटायला लागली आहे. आपल्या गुरूंनी नुसती तुटकी चप्पल गुरूंनी फेकली म्हणून मोर टक्का इथे गुरु बा मंदिर बांधणारे बाबा, फाटके धोतर पेटी टांग्यातून फिरून एकवीस आणि अकरा रुपये घेऊन खूप पाय सुजले असतानाही भजन करणारे बाबा व दादा, स्वतःच्या मुलांचा कोणताही स्वार्थ न बघता भक्तांसाठी लयलूट करणारे, सर्व सुखसोयींनी सज्ज केलेले आश्रम काढणारे बाबा, भक्तांच्या अडीअडचणी, लग्न कार्य, घरे दारे बांधून देणारे बाबा, सुख दुःखांना धावून जाणारे बाबा व दादा, भक्तांची या प्रेमासाठी, साधूची या प्रेमासाठी सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. भक्तांकडे दत्ताची झोळी पसरणारे बाबा, मी माझ्या गुरूंविषयी, सद्गुरूंविषयी आता हा पंढरीचा चोर प्रेमे बांधून या दोर. माझे बाबा कितीही त्यांच्याबद्दल किती सांगू आणि किती नाही, बाबांना सबस्टिट्यूटच नाही. आस असा संत न होणे, परमपूज्य बाबांना ओळखणे इतके सोपे नाही. मी तो एक नर भाग्यवान खरा, मी तो एक नर भाग्यवान खरा, सद्गुरु श्री डोळा देखियेला, सद्गुरु श्री डोळा देखियेला. कारण सर्व ही तीर्थे घडली आम्हा सद्गुरु चरणाशी. ही ऑडिओ मी स पाठवते, तिला मर्यादा आहे, म्हणून शेवटी श्री गुरूंना प्रार्थना करते. दावियले रूप दावियले मज रूप मनोहर, तेची दावी भक्ता सदे हरी, गुरुचरणाचा ध्यास सकरी मज तव चरणाचा दास. आमच्या नामभक्तीला बाबा तुम्ही गती द्या आणि तुम्ही स परत परत सगुण रूपात या बाबा, अशी मी त्यांना विनंती करते आणि त्यांना औक्षण करून एवढंच म्हणते, नको गुंतू कुठे, नको गुंतू कुठे, नको गुंतू कुठे, ये धावूनिया वेळा धावूनी वेळा, तव शपथ घाली रे तुझला, तव शपथ घाली रे तुझला. छोटीशी सेवा मी गुरुचरणी आणि दादांचरणी अर्पण करते. हरिओम तत्सत. मा नर्मदा मैया की जय.